नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्त व भूमिपुत्र नागरिकांसाठी अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञानयुक्त सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तसेच CBSE पॅटर्नवर आधारित शैक्षणिक संकुल उभारण्यात यावे, अशी ठाम मागणी भीम आर्मी रायगड जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. या हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचारांपासून ते मोठ्या व गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, कर्करोग, हृदयविकार, मूत्रपिंड, मेंदूविकार तसेच गंभीर व दुर्मिळ आजारांवरील सर्व उपचार सुविधा उपलब्ध असाव्यात. यामुळे प्रकल्पग्रस्त व भूमिपुत्रांना खाजगी रुग्णालयांमध्ये लाखो रुपये खर्च करावा लागणार नाही. तसेच शैक्षणिक संकुलामध्ये CBSE पॅटर्नवरील शाळा, उच्च माध्यमिक शिक्षणासह अभियांत्रिकी, वैद्यकीय, कायदा, व्यवस्थापन व स्पर्धात्मक अभ्यासक्रमांची महाविद्यालये सुरू करावीत. याच माध्यमातून भविष्यात इंजिनियर, डॉक्टर, वकील, IAS, IPS, collector व उच्चशिक्षित अधिकारी घडतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, जोपर्यंत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अस्तित्वात आहे, तोपर्यंत या हॉस्पिटल व शैक्षणिक संस्थांचा संपूर्ण खर्च विमानतळांच्या उत्पन्नातून करण्यात यावा. विमानतळातून दरवर्षी कोट्यवधींचे उत्पन्न होत असताना त्यातून प्रकल्पग्रस्त व भूमिपुत्रांसाठी 2 ते 4 कोटी रुपये खर्च करणे ही कोणतीही मोठी बाब नसून ती सामाजिक, नैतिक व कॉर्पोरेट जबाबदारी आहे. ही मागणी कोणत्याही प्रकारचा उपकार, दान किंवा सवलत नसून भूमिपुत्रांनी दिलेल्या त्यागाच्या बदल्यातील नैतिक, सामाजिक व घटनात्मक हक्क असल्याचेही भीम आर्मीने स्पष्ट केले आहे. या निवेदनाच्या प्राप्तीपासून 45 दिवसांच्या आत लेखी स्वरूपात योग्य उत्तर व प्रत्यक्ष कार्यवाही न झाल्यास भीम आर्मीच्या वतीने प्रकल्पग्रस्त व भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी मोठ्या प्रमाणावर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. या आंदोलनातून उद्भवणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थितीस संपूर्णपणे संबंधित प्रशासन व अडाणी एअरपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड जबाबदार राहील, असे स्पष्ट करण्यात आले आहे. निवेदनावर सिद्धोधन माधव कांबळे, अध्यक्ष, भीम आर्मी रायगड जिल्हा यांची स्वाक्षरी असून संबंधित सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना याची प्रत पाठवण्यात आली आहे.